छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन आणि यूट्यूबच्या चॅनलवरती. तर मी नवनाथ सोनवणे आपलं एका नवीन चॅनलवरती स्वागत करीत आहे. तर हा नवीन चॅनल आहे, तर प्लीज आपण नवीन आलात, कारण आपलं काय लवकर यूट्यूब म्हणजे जास्त चॅनल प्रमोट करणार नाही. तर आपण नवीन आलात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण असेच नवनवीन व्हिडिओला घेऊन येणार आहेत. तर आपल्या चॅनलचा हा मराठी विषयी टॉपिक असणार आहे. जास्त करून आपली भाषा मातृभाषा मराठी आहे आणि ज्या आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो त्या एका विचारांचे किंवा एका मराठी भाषेतल्या चॅनलला आपण सपोर्ट करावी एवढी विनंती. तर आपण मराठी बिग बॉसबद्दल बोलणार आहे. तर जेणेकरून बिग बॉसचे 60-70 एपिसोड झालेले आहे. तर बिग बॉसमध्ये वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी संग्राम चौगुले आला. तर संग्राम चौगुले ज्यावेळेस आला तर याच्या वादाविषयी आपण बोलणार आहेत. एक ठिकाणी आपण लोक चांगले पण बोलतात, एक ठिकाणी वाईट पण बोलतात. तर या वादाविषयी आपण बोलणार आहे. तर ज्यावेळेस संग्राम आला तर त्यावेळेस त्याचं जे जॅकेट आणि जसा लुक होता, तर काही लोक असे बोलतात, म्हणजे निक्कीच अशी बोलली, काही लोक म्हणायची काय गरज नाही, ती निक्कीच अशी बोलली की यायचं होतं तर काशी काय छपरीवाणी कपडे घालून, म्हणजे अर्धी शॉर्ट कपडे उघडा घालून आला, तर यायचं होतं तर फुल कपडे जरा ढंगचे कपडे घालून यायचे, म्हणजे असं पण बोलली. कारण ती मागून बोलती. आणि संग्राम भाऊचं एवढं एक चांगलं आहे की इग्नोर करायचं बोलतो, डायरेक्ट इग्नोर करायचं, म्हणजे त्यांच्या तोंडाला लावून स्वतः आपण त्यांच्यासाठी कंटेंट बनवून नाही द्यायचा की आपण यांच्यावरती कॅमेरा येईल. हे एक भाऊचं एकदम एक चांगलं आहे. आणि ज्यावेळेस संग्राम भाऊ आला आणि निक्कीला पाण्यात ढकलायचा टास्क होता आणि यांना खायला भेटणार नव्हतं, तर ज्यावेळेस पहिलं कारण सांगितलं अरबाजसाठी की तू कमजोर व्यक्तीवरती जास्त करून बोलतो, कारण या वर्षाताई सूरज यांच्यावरती हा उचकून येतो आणि जेणेकरून निक्की यांच्यावरती भांडत नाही, वैभव सोबत भांडत नाही, तर हा यांनी भांडलं पाहिजे. तर ज्यावेळेस त्यांनी याला पाण्यात ढकलून नॉमिनेट, म्हणजे नॉमिनेट नाही, सॉरी नॉमिनेट नाही, त्याला याला बेडपासून आणि खाण्यापासून थोडं वंचित केलं, तर उकाडलेला पदार्थ खाण्यासाठी राहणार. तर हा बोलला होता की आपले संग्राम भाऊ बोलले होते की आपण आलो तर एका म्हणजे गरिबासंघ म्हणजे काय बोलतात कमजोर व्यक्तीसोबत चांगलं वागणार आणि सपोर्ट करणार सगळ्यांना. तर हा असा बोलायला लागला की तू मला खाणं न भेटून मला कमजोर करणार आणि मग तू माझ्याशी लढणार, म्हणजे हा चुकीचा आहे भाऊ, एकदम चुकीचा प्रकार आहे तो अरबाज. कारण तू जर कमजोर होणार असं नाही की तुला फार अन्न नाही भेटणार, तू भात खाऊ शकतो, पुरी खाऊ शकतो, व काढलेले बटाटे खाऊ शकतो. अरे खूप काही खाण्यासाठी आहे ज्यांना खायला भेटत नाही अशा सूरजला विचार, ज्या देवीच्या मंदिरातून निवद खाऊन तो कसे दिवस काढले असं आणि तुला तर आठवडा काढायचा आहे. आणि असं नाही की तुला फारच खायला नाही भेटू शकत, भरपूर खायला भेटतं, तर असं नाही की तू कमजोर होणार आहे. आणि तर दुसरा टॉपिक असा होता की निक्कीला एक पाण्यात ढकलायचं होतं आणि लगेच पाण्यात ढकलायसाठी निक्की काय तयार होत नव्हती. मेडिकल टीमची सहायता घेऊन तिला वाटत होतं आपण या टास्कपासून वाचवावं आणि इकडं पॅडी भाऊ आणि अभिजितला पाण्यात टाकलायचं थोडं बंधनकारक करावं, कारण त्यावेळेस तिघंजण होते. तर त्याच्यानंतर असं झालं की बिग बॉसने सांगितलं की आपण पाण्यात उतरू शकता, तर आपल्याला काही होणार नाही, फरक नाही पडणार डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. तर हिला पाण्यात उतरायचं होतं आणि ही अशी हळूच उतरली. तर असं नव्हतं, हा टास्क होता संग्राम भाऊने धक्का द्यायचा, तर तिला धक्का द्यायचा होता, तर ती काय उतरत नव्हती. आणि नंतर पण म्हणला तू उडी मार, तर तिने उडी मारली नाही, तर संग्राम भाऊनी फक्त ढकलून दिलं, एक पुश केलं. तर यांनी पहिल्यांदा संग्राम भाऊ बोलले होते की मी लेडीजला हात लावणार नाही, आणि संग्राम भाऊने हात लावला आणि हिला ढकललं. मग एवढ्याच कलेज झाला की संग्राम भाऊ तुम्ही पहिल्यांदा असं बोलले, पहिल्यांदा तसे बोलले, ढकलणार नाही, हात नाही लावणार, तर मला हात लावला, तुम्ही ढकललं, हे कसं काय, हे फेअर आहे का, म्हणजे तुम्ही कसं काय, म्हणजे हे अरबाज आणि निक्कीचा फक्त एक कंटेंट प्लॅन असतो की आपल्याला काहीतरी मुद्दा भेटला पाहिजे थोडासा, म्हणजे काय बोलतात एक सुई पडली तरी त्याचं काय बोलतात असं मोठं काहीतरी पडलं, असं गच पडला म्हणजे एक पहार पडली असं दाखवायचं. तर मराठी माणसाला माहिती असेल पहार काय, तर असं मोठं लोखंड पडलं असं दाखवायचं. तर याच्या प्रकारे यांचं थोड्या भाषेतून मोठा वातंग करायचा आहे. आणि तर त्याच्यातून तेवढंच होऊन की अक्कल गुडण्यात आहे, असं आहे तसं आहे, कपडे घालून आला याव त्याव, आणि हा बी टीमकडूनच जाणार आहे. तर तो जास्त करून फेअरच खेळणार संग्राम भाऊ, कारण त्याने पूर्ण कंटेंट बघितलं आहे. आणि तुम्ही काय लायकीचे आहेत निक्की आणि अरबाज. आणि तो वैभवसुद्धा एवढा चोमडा आहे ना, म्हणजे काय सांगता येत नाही. त्याला 10 वेळा लोकं सांगूनसुद्धा कळत नाही की तू फेअर खेळ आणि तू स्वतःचा गेम दाखव. हा लोकांच्या मागं शेपटी घेऊन असा हिंडतो, असाच शेपटी घेऊन बाहेर जाईल त्यावेळेस त्याला कळणार आहे. तर वाईल्ड कार्ड entry आणि बदललेलं बिग बॉसचं समीकरण हे आपल्याला कसं वाटतं हे नक्की कळवा आणि पाहत राहा मराठी बिग बॉस. आणि आपण भेटू लवकरच उद्या एका नवीन व्हिडिओ आणि नवीन टॉपिकवरती. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आपल्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा भावांनो. तर भेटूया.